आज मुसळधार पावसाचा इशारा, रेड अलर्ट. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, घाटमाथा या ठिकाणी जोरदार पाऊस. जोरदार पावसाचा इशारा, ऑरेंज अलर्ट. रायगड, पुणे, घाटमाथा, सातारा, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी जोरदार पाऊस व येलो अलर्ट, जोरदार पावसाचा इशारा. ठाणे, मुंबई, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, गडचिरोली या ठिकाणी चांगला पाऊस. विजासह पावसाची शक्यता, येलो अलर्ट. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या ठिकाणी देखील चांगला पाऊस आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरमध्ये रेड अलर्ट आहे. राज्याचा पावसाचा जोर कायम.